आमच्या वाल्मिकराडाचा तरी काय संबंध आहे त्याच्यात हो संत तो संतच आहेत आमच्यासाठी हो फक्त तीनशे सात गुन्हा दाखल आहे त्याच्यावर त्या आंधळेचा आंधळेच्या मर्डर मधला बबनगीतेच्या त्याचे डायरेक्ट झालेला नाही बस तेवढंच कायदेशीर त्यांच्यावर त्या मस्त जो सरपंचाचा खून झाला त्यांचा आणि त्यांचा काय संबंध आहे नाही त्यांचा आणि साठेचा पण संबंध नाही त्यांचा गुलेचा पण संबंध नाही त्यांचा आणि त्या खंडीचा पण संबंध नाही त्यांचा आणि त्या शिंदे नावाच्या अधिकाऱ्याचा फोनचा पण संबंध नाही दोन महिन्यापूर्वी त्यांच्यावर खंडीचा गुन्हा दाखल झालेला होता त्या केसमध्ये त्याचाही काही संबंध नाही त्याला काय करायचं संबंध आहे त्याची चौकशी पोलीस करता येत ना पण त्यांचा कोणाशी काय संबंध आहे का एखाद्याचा फोटो कोणासोबत जरी असला म्हणजे तो गुन्हेगार झाला धनंजय मुंडे धनंजय मुंडेंचा कुणाशी काही संबंध नाही धनंजय मुंडे हकालपट्टी करा कारण त्यांचे फोटो यांच्यासोबत आहेत असं कुठं असतं का मग धनंजय मुंडे स्वतः माझा आणि यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत हा मग जिवाळ्या वाल्मिकांनाचा संबंध त्या याच्यामध्ये येतो का कुठे कोणाबद्दल वाल्मिकांना हो... वाल्मिकांना संत आहे असं आम्ही महाराष्ट्राला समजवतो आहोत की वाल्मिकांना सारखा संत माणूस नाही संत माणूस तर नाहीच कुठे शोधूनही सापडणार नाही नाही ते मला आम्हाला शोधायचं पण नाही पण वाल्मिकांना मध्ये आम्हाला संत दिसायला लागला आता हो संत वाल्मिकी त्याच्यानंतर संत कराड आणि बाकी काय होत तुमचं काम तुम्ही करा आमचं काम आम्ही करू एखाद्या जर आमच्या समाजातला आपल्या मोठा नेता होत असेल तर त्याला खाली आपणच ओढायचं का हो बरोबर आहे ते तुम्ही तुमच्या नेत्याला पण समजवा की दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन त्याची टिंगल टवाळी करायची नसते जितेंद्र आव्हाड कधी आपल्या मतदारसंघात आले नाही टिंगल टवाळी करायला आपली जितेंद्र संघात कशाला गेलो टिंगलटवाळी करायला तुम्ही तर गेलात ना आता टिंगल टवाळी करायला त्यांना मंत्रिपदावर करा म्हणतात पण मला पाडायला आलेले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला याचा काय संबंध आहे का प्रूफ आहे का तुमच्याकडे असं वाईट वाटत की तुम्ही धनंजय मुंडे बद्दल का बोलता तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेले जितेंद्र आव्हाडांविरुद्ध बोलायला ते पण आहे ते कधीच येत नाही मध्ये हा मग ते सांगतात तुम्ही वंजारी आम्ही वंजरित म्हणतात आपण जाते माणसाचा खाली कशाला माझ्याकडे यायचं प्रचार करायला ते म्हणले का किंवा तुमच्यावर असे आरोप आहेत तुम्हाला मध्ये टाका किंवा मंत्रिपदावर हाकल हाकलपट्टी ना, करा नाही नाही ते म्हणायची गरज नाही ना याला प्रचंड मतांनी हरवा मग मग तुम्ही मग